हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? मजेत ना? तर आज आहे दीप अमावस्या आणि सगळ्या लहान मुलांना पूजायचं असतं या दिवशी, अ, दिव्याने ओवाळायचं असतंय, सॉरी. तर अ, मम्मीनं मला, शुभांगीला, भैयाला सगळ्यांना मस्त ओवाळलं. किती दिव्यांनी ओवाळलं ग मम्मी?
एकवीस.
एकवीस दिव्यांनी ओवाळलं. काल गटारी झाली आणि आजच्या दिवशी नॉनव्हेज करायचं नसतंय. तर अ, भैयाचं कालपासून चाललेलं की त्याला छोले भटुरे खायचेत, म्हणून हे लोकांनी आता प्लॅन केलाय छोले भटुरेचा.
थांब जरा एक मिनिट.
भैया तळायला लागलाय आणि मम्मी लाटून घ्यायला लागल्या. व्यवस्थित तळ, नाही तर करपवशील सगळं.
हम्म, जा.
हं, जा म्हणायला लागलाय आणि मम्मी लाटून द्यायला लागला त्याला, तो तळून घ्यायला लागलाय. शुभांगी आज स्वराचा उद्या स्वराचा उद्या एक्झाम आहे म्हणून
थांब जरा एकच मिनिट थांब.
तुझं नाव घेतलं नाही.
स्टडी घ्यायला लागले.
स्वरा म्हणते की मी काय उडत गेले काय, मला ओवाळलं नाही काय.
<laughs>
मी काय उडत गेलो काय म्हणते, मला ओवाळलं नाही.
स्वरा, तुला ओवाळलं?
हा, ओवाळलं ना.
कशानं ओवाळलं?
अं, दिव्यांनी आणि कशाने.
हॅलो कर सगळ्यांना.
हॅलो.
सांग तुझं इंट्रोडक्शन सांग,
म्हणजे
माहिती सांग की तुझी.
My name is Swara Praveen Jadhav. My school name is ऐ गप्पा बस जरा तू.
Swara Parveen Jadhav.
My school name is Subhadra International School, Ashta. I am studying in fourth grade.
बरं, आमच्या माणसाला एवढंच सध्या तरी इंट्रोडक्शन देता येते, ह्याच्यापेक्षा जास्त देता येत नाही. तर अ, छान बेत आहे आज. सगळेजणांनी नक्की जेवायला या. Bye bye.
हे दाखव की.
काय दाखवू? हां थांबा, पुऱ्या बघा.
भटुरे आहेत भटुरे. थांब की अगं एक मिनिट थांब की ग मम्मी.
भटुरे आहेत.